खवळलेल्या समुद्रात एक वेगवान लाट आली आणि क्षणातच सर्व संपवून निघून गेली. अपघाताचा थरार आता सर्वांना हैराण करत असून यातील दृश्य तुमच्या अंगावर काटा आणतील. व्हायरल व्हिडिओत काय घडलं ते तुम्हीच पहा. सोशल मीडियावर नेहमीच अनेक वेगवेगळे व्हिडिओज हे व्हायरल होत असतात. हे व्हिडिओ कधी आपल्याला हसवतात तर कधी रडवतात तर कधी थक्क करून जातात. आताही इथे एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यात एका थरारक घटनेतील दृश्य दिसून आलंय. अथांग समुद्र जितका मनाला सुखद उभारी देऊन जातो तितकाच तो आपल्या जीवासाठी धोकादायक देखील ठरू शकतो. समुद्राच्या लाटा कधी कोणते वळण घेतील ते सांगता येत नाही. अशात समुद्राच्या पाण्यात जाणे आपल्यासाठी धोकादायक सुद्धा ठरू शकतं. सध्याच्या व्हायरल व्हिडिओत असंच काहीसं दृश्य दिसून आलंय, ज्यात एक भली मोठी बोट क्षणात पाण्यात पलटी झाल्याचं दिसून आलंय. समुद्रातील हा अपघात आता सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होतोय. घटनेतील दृश्य इतके भयान आहेत की ते पाहूनच तुमच्या अंगावर काटा येईल. व्हिडिओत नक्की काय आणि कसं घडलं ते सविस्तर जाणून घेऊया. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अथांग समुद्र दिसेल. या समुद्रात एक लहान उभीटी आहे. इथपर्यंत सर्व सुरळीत आहे. मात्र तितक्यात समोरून एक खवळलेली लाट येते आणि क्षणातच बोटीवर जोरदार आदळते. यामुळे बोट पलटी होते आणि पाण्यात विलीन होऊन जाते. यातील सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे यावेळी त्या बोटवर काही व्यक्ती उपस्थित असतात, ज्यामुळे या घटनेत त्यांच्यासोबत बरे वाईट होण्याचा धोका स्पष्ट दिसून येतोय. आता यात पुढे काय घडलं ते सांगण्यात आलेलं नाही, पण याच व्हिडिओच्या माध्यमातून अनेकांच्या अंगावर काटा सुद्धा आलेला दिसून येतोय. व्हिडिओचे दृश्य पाहून लोक हैराण झाले असून आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत असलेला दिसून येतोय.